थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्यामध्ये इडलीचं पीठ अजिबात व्यवस्थित आंबत नाही आणि त्यामुळे इडली ही एकदम चामट किंवा ठोसर तयार होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तीन अशा टिप्स सांगितल्या आहे ज्याने हे इडलीचं बॅटर अगदी दुपटीनं फर्मेंट होऊन इडली ही अगदी लुसलुशीत मऊ तयार होईल. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये इडलीचं पीठ कसं फर्मेंट करायचं आणि कशा मऊ लुसलुशीत जाळीदार इडल्या तयार करायच्या तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जर तुम्हाला असेच वेगवेगळे नवीन व्हिडिओ बघायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अशी लुसलुशीत जाळीदार इडली बनवण्यासाठी कुठल्या प्रकारचा तांदूळ वापरावा आणि त्याचं प्रमाण काय असावं तर तेच आपण बघूया. तर इथे इडली बनवण्यासाठी मी ही बासमती कणी होती माझ्याकडे घरात, तर तीच इथे वापरणार आहे. तर तुम्ही कुठलाही जुना तांदूळ इडली बनवण्यासाठी घेऊ शकता, फक्त त्याचा भात मोकळा झाला पाहिजे अशा पद्धतीनं तांदूळ वापरावा आणि तो जुना वापरावा. नवीन तांदूळ जर वापरला तर त्या त्याची इडली ही चिकट तयार होईल, त्यामुळे तांदूळ हा जुना वापरावा. इथे दोन वाटी इतका मी तांदूळ घेतला आहे, त्यासाठी एक वाटी इतकी उडीद डाळ मी इथे घेतलेली आहे. तर कुठलं तरी एक प्रमाण सेट करून घ्यायचं कपचं किंवा वाटीचं, आणि जेवढा तांदूळ असेल त्याच्या निम्मी उडदाची डाळ इडलीमध्ये टाकायची आहे. तर इथे पहिली टीप अशी आहे की हे डाळ तांदूळ भिजवताना यात म यामध्ये जर चमचाभर मेथीचे दाणे टाकले ना तर हे इडली बॅटर अगदी छान फर्मेंट होतं. तर इथे मी दोन ते तीन पाण्याने डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता चार ते पाच तासांसाठी हे डाळ तांदूळ मी भिजवून घेणार आहे. चार ते पाच तासांनंतर बघा डाळ तांदूळ व्यवस्थित असे भिजले गेलेले आहेत. आता हे आपण वाटून घेणार आहोत. तर पाण्याची जर आवश्यकता पडली तर हे तां डाळ तांदूळ भिजवलेलंच पाणी इथे मी वापरणार आहे. पाणी निथळून यामध्ये डाळ तांदूळ काढून घ्यायचे आहेत आणि अगदी बारीक सरसरीत असं हे डाळ तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. वाटताना जर हे पीठ रवाळ असं राहिलं ना तरी देखील इडल्या कडक होऊ शकतात, त्यामुळे अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान एकदम बारीक असं मी हे पीठ तयार करून घेतलं आहे, म्हणजे एकदम बारीक डाळ तांदूळ वाटून घेतले या पद्धतीने. आता असंच मी बाकीचेही डाळ तांदूळ इथे वा वाटून घेते. आणि आता हे बॅटर काढण्यासाठी ना एक मोठा टोप घ्यायचा आहे, कारण हे पीठ फर्मेंट झाल्यावर याचं प्रमाण दुपटीने वाढतं आणि आता थंडी पावसाचे दिवस आहे त्यामुळे ठीक आहे, पण उन्हाळ्यामध्ये तर हे ओव्हरफ्लो होतं, त्यामुळे मोठाच्या मोठा टोप हे बॅटर काढण्यासाठी फर्मेंट करण्यासाठी घ्यायचा आहे.
तर याच पद्धतीनं इथे सर्व डाळ तांदूळ आता मी बारीक असे वाटून घेते. डाळ तांदूळ भिजवताना किंवा वाटताना थोडा कोमट पाण्याचा जरी वापर केला ना तरी हे पीठ आंबवण्यासाठी किंवा फर्मेंट करण्यासाठी याची मदतच होते. आता दुसरी टीप म्हणजे इथे मी या पद्धतीनं गॅसवर कोळसा असा गरम करून घेतला आणि तो या पिठामध्ये टाकला आहे. याने देखील हे बॅटर खूप छान असं फर्मेंट होतं. आणि एक कांद्याच्या अशा दोन फोडी मी करून घेतल्या आणि त्या या बॅटरमध्ये अशा खोवून ठेवलेल्या आहेत. तुम्ही फक्त कोळसा किंवा फक्त कांदा जरी वापरला ना तरी देखील हे बॅटर अगदी छान असं फर्मेंट होतं. तर रात्रभर हे पीठ चांगलं मी फर्मेंट करण्यासाठी उबदार ठिकाणी असं ठेवलेलं आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता पिठाला किती छान जाळी आली आणि किती सुंदर हे बॅटर फर्मेंट झालेलं आहे. आणि तिसरी टीप म्हणजे तुमच्याकडे जर मायक्रोवेव्ह ओव्हन असेल ना तर पाच मिनिटांसाठी हा प्रीहीट करून घ्या आणि बंद करा. त्यानंतर हा इडलीच्या पिठाचा जो टोप आहे तो रात्रभर त्या ओव्हनमध्ये जरी ठेवला ना तरी देखील हे पीठ अगदी छान फर्मेंट होतं. किचनमध्ये उबदार ठिकाणी आपण हे इडलीचं पीठ ठेवलं ना तर अगदी चांगलं फर्मेंट होतं आणि थंडी पावसाच्या दिवसात याला दहा ते बारा तास फर्मेंट होण्यासाठी हे द्यावेच लागतात. तर त्यामुळे अशा छोट्या छोट्या मी या आजच्या व्हिडिओमध्ये टिप्स सांगितल्या आहे, जेणेकरून तुम्ही देखील अगदी मऊ लुसलुशीत इडली ही थंडी पावसाच्या दिवसात देखील बनवू शकता. तर आता ह्याच बॅटरपासून मी इडल्या बनवणार आहे. तर चवीनुसार यामध्ये मी मीठ टाकून घेतलं, मीठ व्यवस्थित एकत्र करून घेतलं आणि त्यानंतर आता दहा ते बारा मिनिटांसाठी ह्या इडल्या मी इथे वाफवून घेतल्या आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर इडली इथे तयार झालेली आहे. अगदी लुसलुशीत जाळीदार इडली तयार झालेली आहे. तर आज ज्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केल्या त्या वापरून तुम्ही देखील थंडी पावसाच्या दिवसात अशी मऊ लुसलुशीत जाळीदार इडली बनवू शकता. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.